नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आपण बघणार आहोत. अर्जुन सायलीशी लग्न करून तिला घरी घेऊन येतो. तेव्हा घराला पाहून सायलीच्या मनामध्ये जुन्या आठवणी जाग्या होतात. पहिल्यांदा लग्न करून सायली ज्यावेळी घरी आलेली असते ते क्षण तिला आठवतात आणि ज्यावेळी कल्पनाने घरातून बाहेर काढलेलं असतं तेही क्षण तिला आठवतात. त्यामुळे ती थोडी घाबरलेलीच असते. मित्रांनो, अर्जुनच्या हे लक्षात आल्यावर तो तिचा हात पकडून अगदी विश्वासाने तिला गेटच्या आतमध्ये घेऊन जातो. तेव्हा सायलीला पुन्हा पुन्हा आधीच्या लग्नानंतर केलेला गृहप्रवेश आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे झालेले गैरसमज हेही सगळे क्षण तिला आठवत असतात. तेव्हा अर्जुन तिला घेऊन दरवाजाजवळ येतो. इतक्यात आतून सगळे सुभेदार येऊन दारातच उभे राहतात आणि ते सगळे सायली व अर्जुनला बघून खूप रागातच असतात. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली, आपल्या घरात जाऊया. तेव्हा पूर्णाजी लगेच त्याला रागात म्हणतात, आपल्या घरात? या घरातल्या माणसांची मनं दुखावताना तुला काय वाटलं नाही आणि आता तुझं घर? तेव्हा अस्मिताही म्हणते, अर्जुनला वाटतंय याला आणि याच्या बायकोला ओवाळण्यासाठी आपण इथे उभे आहोत, आता हिच्यासाठी माप ठेवायचं की काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तेच करायचं असतं, आत जा आणि माप घेऊन ये. मित्रांनो, तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन ही भले तुझी बायको झाली असेल पण आम्ही तिला आमची सून मानतच नाही. मित्रांनो, सगळ्यांचा राग पाहून सायली बिचारी गप्पच उभी असते. आता इकडे महिपत, साक्षी व नागराज प्रिया व अर्जुनचं लग्न झालं नाही आणि त्यांचा प्लॅन फिसकटला म्हणून ते खूप चिडलेले असतात. तेव्हा साक्षी चिडून म्हणते, असा तोंडापर्यंत घास आला होता, त्या अर्जुनचं प्रियाशी लग्न झालं असतं तर काही करून अर्जुनला प्रियाचं म्हणणं ऐकावं लागलं असतं आणि माझ्यासाठी त्या विलासची मर्डर केस कायमची संपली असती. पण नाही, त्या मूर्ख प्रियाला इतकी साधी गोष्ट करता नाही आली. तेव्हा नागराज म्हणतो, लग्न मंडपात जो काही फालतूपणा चालू होता ना हिचा, बिथरली होती पूर्ण, भीती वाटत होती तिला त्या सायलीची, असं वाटत होतं तिला सायली कुठूनही येईल. मग तिला बाजूला घेतलं, समजावलं, धमकावलं, म्हटलं प्रिया नीट वाग, माती खाऊ नकोस. शेवटी खाल्लीच माती तिने. एवढं समजावून काहीच उपयोग नाही झाला तिचा. तिच्या मागे सुरा घेऊन उभा होतो पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. तेव्हा महिपत चिडून म्हणतो, तोच सुरा फिरवायचा ना तिच्या गळ्यावरून. तेव्हा मग नागराज म्हणतो, त्यानं काय झालं असतं? मग महिपत त्याला सांगतो, त्यानं तिथल्या तिथे लग्न थांबलं असतं ना. मुडदा पडला म्हणून तो अर्जुन प्रियाच्या खिशात जायच्याऐवजी सायलीच्या खिशात गेला. आता उद्या हे जोडपं मिळून पुन्हा या आश्रम केसच्या मागे लागले तर? मित्रांनो, साक्षी मग खूपच घाबरते.
मित्रांनो, इकडे सुभेदार सायली व अर्जुनला घरात घेत नसतात. तेव्हा प्रताप म्हणतो, बरोबर आहे ना, आम्हाला या मुलीशी काहीही संबंध ठेवायचा नाही. अर्जुन, हिला इथून जायला सांग. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, हे तुम्ही फायनली ठरवलंय का डॅड? तेव्हा मग प्रताप म्हणतो, हो, हा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय. अर्जुन, सायलीला इथे प्रवेश मिळणार नाही. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, हो ओके, ठीक आहे, मग चला मिसेस सायली, आपण इथून निघूयात. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला घेऊन परत जात असतो. तेव्हा सायली म्हणते, अहो कुठे जाताय, मला इथून कुठेही जायचं नाही. अहो त्यांचा राग गेला की घेतील आपल्याला घरात. मित्रांनो, अर्जुन सायलीचं काहीच ऐकून घेत नसतो. तेव्हा सायली त्याला समजावते, म्हणते, अहो ही आपली माणसं आहेत, तुम्ही असं टोकाचं वागलात तर ती आणखीन दुरावतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्यांच्यावर सध्या तन्वीची जादू आहे आणि तोपर्यंत ते आपलं काहीही ऐकून घेणार नाही. चला आपण जाऊया तिथून. तेव्हा सायली म्हणते, आणि कुठे जायचं? तर अर्जुन तिला सांगतो, मिसेस सायली, आपलं हे एकच घर नाही, हायवेजवळ तसंच एस टी स्टँडजवळसुद्धा आपली घरं आहेत. यापैकी कुठल्याही घरी आपण जाऊयात आणि तिथे संसार करूयात, चला. तेव्हा सायली म्हणते, फक्त चार भिंतींनी घर होत नसतं, त्यासाठी जीवाभावाची माणसं लागतात आणि ती इथं आहेत. त्यांच्या मनात खोलवर आपल्यासाठी प्रेम आहे आणि फक्त पैशांची गुंतवणूक म्हणून घेतलेली जागा मला नको आहे, मला माझं कुटुंब हवं आहे. मित्रांनो, हे सगळे सायलीचं बोलणं ऐकतच असतात, पण त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. मित्रांनो, प्रताप अर्जुनची बॅग घेऊन बाहेर येतो आणि म्हणतो, हे तुमचं गरजेपुरतं सामान, हे घ्या आणि जिथं जायचं तिथं जा. तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, आणि यापुढे या घरचा उंबरठा ओलांडायचा नाही. आता इकडे साक्षीला आश्रम केसचे खूप टेन्शन आलेले असते. ती म्हणते, जोशी वकिलाने केस माझ्या बाजूने फिरवली होती, तो मधुकर पाटील आता जेलमध्ये गेला असता. आता काहीच उपयोग नाही, काहीच शक्य नाही. ही प्रिया इतकी निरुपयोगी कशी ठरू शकते? तेव्हा लगेच नागराज म्हणतो, साक्षी तू आता तयारी करच, तुझी जेलमध्ये जायची वेळ आली. सायली अर्जुन एकत्र आलेत म्हटल्यावर ते ती केस बरोबर पाटलांच्या बाजूने वळवणार. मित्रांनो, हे ऐकून साक्षी घाबरते आणि महिपतला प्रियाचा खूप राग येतो. मित्रांनो, आता इकडे प्रतापने जायला सांगितल्यानंतर अर्जुन हसत हसत म्हणतो, हे बघा सायली, हे तुमचं कुटुंब. तेव्हा अश्विन लगेच म्हणतो, डॅड, पूर्णाजी तुम्ही आत चला, दादाच्या वागण्याचा उगाच मनस्ताप करून घेऊ नका, चला आतमध्ये. तेव्हा अस्मिताही म्हणते, ए सायली, इथे परत फिरकायचं नाही. मित्रांनो, अस्मिताचं हे बोलणं ऐकून अर्जुनला खूप राग येतो. तो पुढे जाणार असतो, इतक्यात सायली त्याला अडवते आणि शांत राहायला सांगते. मग नंतर सगळे सुभेदार आतमध्ये जातात. अर्जुन आणि सायली पुन्हा बाहेर बागेमध्ये येतात. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, बरं झालं मला सामान तरी मिळालं नाही, उगाच हेच कपडे घालावे लागले असते ना. तेव्हा मग अर्जुन बॅगा घेतो आणि म्हणतो, चला निघूयात. मग सायली म्हणते, नाही, मला इथेच राहायचं आहे, हे घर सोडून कुठेही जायचं नाही.
आपल्याला आपला संसार इथेच थाटायचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली आपल्याला आता या घरात घेणार नाहीत हे समजत नाही का तुम्हाला? तेव्हा सायली म्हणते, मी कुठे म्हणते आपल्याला आत जायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे? मग सायली त्याला सांगते, जिथे आपण उभे आहोत ना तिथेच आपण संसार थाटायचा. तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, गार्डनमध्ये? आणि मग सायली म्हणते, हो. मग अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, हो चालेल. मित्रांनो, आता इकडे महिपत साक्षीला प्रियाला फोन करायला सांगतो, मी बोलणार आहे तिच्याशी असंही म्हणतो. तेव्हा साक्षी प्रियाला फोन करते. तेव्हा साक्षीचा फोन आला हे समजल्यावर प्रिया म्हणते, मेले आता मी, महिपत आणि साक्षी मला जिवंत जाळतील, त्यांच्यापासून कशी लपू मी आता. मित्रांनो, मग नंतर प्रिया प्रिया फोन मग नंतर प्रिया फोन उचलते. तेव्हा महिपत म्हणतो, हॅलो, इकडचा रस्ता विसरलीस की काय? आता काय तू हनीमूनमध्ये रमलीस काय? अरे मी विसरलोच, तुझं कुठं लग्न झालंय अर्जुन सुभेदारबरोबर? तेव्हा प्रिया त्याला म्हणते, कशाला आता जखमेवर मीठ चोळताय? तेव्हा मग महिपत म्हणतो, पण तुला अजून जखमा झाल्याच नाहीत, आता कुठे आणि किती जखमा होतील हे बघायचं असेल तर इथे ये, आम्ही सगळे वाट बघतोय, तू लगेच निघ. तेव्हा मित्रांनो, प्रिया काहीच बोलत नाही. तेव्हा महिपत म्हणतो, दातखिळी बसली काय तुझी? तेव्हा मग प्रिया म्हणते, मला जरा बरं वाटत नाही, ताप आणि खोकल्यासारखं वाटतंय, बरं वाटल्यानंतर मी येते. तेव्हा नागराज चिडतून म्हणतो, आता पंचांग हवाय का? लगेच इथं यायचं, आत्ताच्या आत्ता. मग महिपतही म्हणतो, आम्हाला भेटल्यावर बरं वाटेल तुला, ये इथं. तेव्हा साक्षीही म्हणते, प्रिया तुझा सर्दी ताप खोकला कसा बरा करायचा हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे लवकर ये. मित्रांनो, या सगळ्यांची धमकी ऐकून प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. आता इकडे सुभेदारांच्या घराच्या बाहेर म्हणजे बागेमध्येच अर्जुन आणि सायली अंगणातच साड्यांचा तंबू बांधतात. आणि तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, या सगळ्याची काय गरज आहे सायली, आपल्या एखाद्या फ्लॅटमध्ये कम्फर्टेबली राहू शकलो असतो ना. तेव्हा सायली म्हणते, आपल्या दोघांचं छोटंसं घर आणि पलीकडे छोटीशी खिडकी पण आहे, किती सुंदर दिसतंय ना आपलं घर. तेव्हा अर्जुन म्हणतो, घर नाही, फक्त साड्या लटकवल्यात. तेव्हा सायली म्हणते, अशा रंगीबेरंगी भिंती असतात का हो कोणाच्या घराला? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, सर्कसमध्ये तंबूला असतात. तेव्हा अर्जुनचा हात हातात घेऊन सायली म्हणते, आता माझ्या नजरेने बघा आपलं घर. तेव्हा मग अर्जुन घर बघतो आणि म्हणतो, हो, जगातील बेस्ट घर आहे आपलं. मिसेस सायली, मी विसरलोच होतो, तुमचा हात माझ्या हातात आहे, तेच माझं घर आहे. मित्रांनो, आता ही अस्मिता खिडकीजवळ आलेली असते आणि ती अर्जुन आणि सायलीचं घर बघून बाकी सगळ्यांना बोलवते. मित्रांनो, घरचेही अर्जुन सायलीचं घर बघून खूप चिडतात. तेव्हा कल्पना म्हणते, शी, काय हा थिल्लरपणा चाललाय, आता या दोघांनी दारातच तंबू बांधलाय. तेव्हा प्रतापही हे बघून म्हणतो, अरे देवा, आता सुभेदारांच्या दारात चिंध्या, हेच बघायचं बाकी होतं. अश्विन, चल लगेच जाऊया, हे प्रकरण वाढण्याआधी आपण काहीतरी करूयात. तेव्हा अश्विन म्हणतो, डॅड नेमकं काय करायचं, हे सगळं बाहेर फेकायचं? डॅड उगाच तमाशा होईल. तेव्हा प्रताप म्हणतो, मग होऊ दे ना, या तमाशाची सुरुवात अर्जुननेच केली ना मग. तेव्हा कल्पना म्हणते, अहो थांबा, आता अर्जुन आपलं काहीच ऐकून घेणार नाही, उगाच आरडाओरडा होईल आणि पूर्णाईंना त्यांचा त्रास होईल. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं पण रात्रभर ते इथेच राहतील, कसं दिसतंय ते? तेव्हा कल्पना म्हणते, अगं मलाही ते नकोच आहेत, पण मलाही बघायचंय अर्जुनला त्या मुलीच्या नादाला लागून कुठल्या थराला जातोय. मग अस्मिता म्हणते, ही ना सगळी सायलीचीच आयडिया असेल आणि अर्जुनने लगेच मान डोलावले असेल. तेव्हा प्रताप म्हणतो, कल्पना माझं ऐक, मी निदान अर्जुनला इथून निघून जायला तरी सांगतो. तेव्हा कल्पना म्हणते, अहो पण रात्री इथे तमाशा नको, शिवाय पूर्णाई झोपल्यात तर आता आपण पण जाऊयात आणि उद्या सकाळी काही ते बघूयात. तेव्हा प्रताप म्हणतो, पण उद्या सकाळपर्यंत यांना इथून जायची बुद्धी झाली म्हणजे मिळवलं. तेव्हा कल्पना म्हणते, तेच ना. मित्रांनो, मग कल्पना अस्मिताला खिडकी बंद करायला सांगते आणि मग नंतर सगळे आतमध्ये जातात. आता इकडे महिपत, नागराज व साक्षी प्रियाचं लग्न अर्जुनशी झालं नाही म्हणून तिला खूप ओरडत असतात. त्यावेळी प्रिया म्हणते, हे लग्न तुम्हाला जितकं गरजेचं वाटतंय ना तितकंच माझ्यासाठीही होतं. तुम्ही काय उंटावरून शेळ्या हाकत होता, खरे कष्ट तर मीच घेत होते ना. तेव्हा साक्षी म्हणते, हो आणि काय झालं त्या कष्टाचं, काय चीज केलंस, तू किती बेअक्कल आहेस हेच सिद्ध झालं ना. तेव्हा प्रिया चिडते आणि म्हणते, माझी अक्कल काढायची नाही, आज जरा मी कमी पडले म्हणून प्लॅनमधून बाहेर काढायचा विचारही करायचा नाही. तुम्हाला ना एका क्षणात मी रस्त्यावर आणू शकते. माझ्याकडे कुठलं हत्यार आहे हे विसरू नका तुम्ही. मित्रांनो, महिपत लगेच म्हणतो, कुठलं हत्यार काय आहे दाखव. तेव्हा मग प्रिया मोबाईलमधील व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघून नागराज हसतो आणि म्हणतो, हे तुझं हत्यार आहे, त्याची धार गेली प्रिया, कापूसही त्याच्याकडून कापला जाणार नाही. मित्रांनो, आता इकडे अर्जुन कपडे चेंज करून येतो. तेव्हा तो सायलीला म्हणतो, जे मला दिसतंय ना ते तुम्हाला दिसतच नाही सायली, आपल्या घरच्या लोकांना आपण इथे नकोच आहे. तेव्हा सायली म्हणते, आज नाही उद्याचा दिवस वेगळा असेल आणि परवाचाही वेगळा असेल. अहो आपली माणसं आहेत ही, कधी ना कधी स्वीकारतीलच. मित्रांनो, इतक्यात कुसुमचा फोन येतो. तेव्हा सायली खूप खुश होते आणि अर्जुनच्या हातातील फोन घेते. तेव्हा कुसुम सायलीला विचारते, सायली कशी आहेस? तेव्हा सायली म्हणते, हे माझ्यासोबत आहेत ना, म्हणजे मी आनंदातच असणार ना गं. तेव्हा कुसुम म्हणते, हो पण घरचे तुमच्या दोघांवर चिडले असतील ना. मग सायली म्हणते, त्यांचं सोड गं सगळं, मधुभाऊ कसे आहेत? तेव्हा कुसुम सांगते, तू होतीस तेव्हा चिडचिड करत होते आणि आता तू गेल्यावर तुझ्या आठवणी काढतायत. तेव्हा सायली म्हणते, त्यांना सांग कुसुमताई, मला पण माझ्या माहेरची खूप आठवण येते, पण माझी काळजी नका करू आणि आता मला या घरच्या भिंतींमध्ये ओलावा दिसतोय ना कुसुमताई, तो इतका ओलावा मी कधीच नाही बघितला बघ. तेव्हा कुसुम म्हणते, बरं बाई, आता माझ्याशी बोलत बसू नकोस, नाहीतर तुझा चिडका बिब्बा फुगून बसेल. तेव्हा सायली अर्जुनला चिडका बिब्बा म्हणून चिडवते आणि मग कुसुम आणि सायली हसत असतात. नंतर त्या फोन ठेवतात.
मित्रांनो, आता इकडे प्रियाने दाखवलेला व्हिडिओ बघून नागराज म्हणतो, प्रिया खरं तर हत्यार बघायचं धारदार. तेव्हा साक्षी म्हणते, बस इथे. तेव्हा मग मित्रांनो, मग प्रियाला प्रियाच्या लहानपणीच्या वस्तूंची पोटली दाखवतात. ती मधुभाऊंकडे होती. ती बघून प्रिया खूप घाबरते आणि मग लगेच ती हसत म्हणते, ही पोटली मिळून तुम्ही असा काय तीर मारलात? ओ, जोपर्यंत खऱ्या तन्वीची पोटली माझ्याकडे आहे तोपर्यंत तुम्ही कितीही पोटल्या आणा, मला काही एक फरक पडणार नाही. तेव्हा नागराज म्हणतो, फरक पडेल. हा लहानपणीचा फोटो मधुभाऊ ओळखतील आणि म्हणतील, अरे ही आमची छोटी प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते, नुसत्या फोटोने काय होते? मग साक्षी तिला सांगते, किती साधी आहेस प्रिया, सुभेदारांना आणि किल्लेदार सगळ्यांनाच माहिती आहे खरी तन्वी कशी दिसायची. मग तुझा फोटो जर त्यांनी पाहिला तर त्यांच्या लक्षात येईल हा फोटो आणि खऱ्या तन्वीचा फोटो दोन्ही वेगळे आहेत. तेव्हा नागराज म्हणतो, आणि तुमच्या मधुभाऊंनी आश्रमामध्ये तुम्हाला लिहायला वाचायला शिकवलं नाही का? मग या फोटोमागेही काहीतरी लिहिले बघ. तेव्हा मग साक्षी म्हणते, काय लिहिले? मधुभाऊंना लहान मूल सापडलं की ते त्याच्या फोटोमागे सापडल्याची तारीख लिहून ठेवायचे आणि ह्या फोटोमागची तारीख प्रिया सापडल्याची आहे आणि दादाचा अपघात झाला ती तारीख याला मॅच होत नाही. तुझ्या खोट्या बापाला दाखवायचं का हा फोटो प्रिया? मित्रांनो, प्रिया घाबरते. तेव्हा महिपत म्हणतो, अरे ही खोटी तन्वी आहे कळाल्यावर तो किल्लेदार ह्या प्रियाला उलटं टांगेल आणि डोक्यात रक्त येईपर्यंत झुलत ठेवेल. मग प्रिया विचारते, ही पोटडी तुमच्याकडे आलीच कशी? मित्रांनो, ही प्रियाची पोटडी नागराजने प्रियाच्या कपाटातून घेतलेली असते. मित्रांनो, आता इकडे अर्जुनने दोघांच्यासाठी बाहेरून जेवण ऑर्डर केलेलं असतं आणि सायली ते वाढून घेत असते. दोघेही खूप खुश असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, आपल्या लग्नानंतरचं पहिलं जेवण आहे ना हे? तेव्हा सायली म्हणते, हो, आपण दीड वर्ष एकत्र जेवलोय. तेव्हा अर्जुन म्हणतो, दुसऱ्या लग्नानंतरचं पहिलं जेवण. तेव्हा मग सायलीला तो घास भरवतो. तेव्हा सायली म्हणते, ह्या घासाची चव आहे ना ती मी याआधी कधीच नाही चाखली. तेव्हा मित्रांनो, सायलीच्या डोळ्यातील पाणी बघून अर्जुन म्हणतो, काय झालं? तेव्हा सायली त्याला सांगते, मला वाटलं होतं या लग्नानंतर सगळं ठीक होईल, सगळी नाती सावरतील. खरं तर ही पंगत आतमध्ये रांगोळी सजवून व्हायला हवी होती. आईंनी त्यांच्या हातून गोडाधोडाचं काहीतरी बनवलं असतं. आपण उखाणे घेत एकमेकांना घास भरवला असता. अश्विन भाऊजी, चैतन्य भाऊजी यांनी आपल्याला खूप चिडवलं असतं. आपण हसत खेळत सगळे एकत्र जेवलो असतो. पण बघा ना, मागच्या वेळी जेव्हा लग्न झालं तेव्हा आपण बाहेर जाऊन एकटेच जेवलो होतो आणि आजही बाहेर एकटेच जेवतोय.
तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी खूप सहन केले सायली, पण आता मी तुमच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तुम्ही लढून आपलं प्रेम परत मिळवलं, आता माझी वेळ आहे. मी तुम्हाला तुमचा मान परत मिळवून देणारच. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन जबरदस्तीने सायलीला माप ओलांडून घरी आणतो. तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, आज मी या घरात माप ओलांडून आले आहे आणि लवकरच या घरातल्या सगळ्यांची मनही मी जिंकेन. मित्रांनो, बघूयात मग घरातील लोक सायली व अर्जुनला स्वीकारतात की. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.